नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा, विद्यार्थी, पालक तसेच शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की राज्याच्या शालेय शिक्षण विभागाचा अतिशय महत्त्वाचा असा निर्णय आहे. माननीय शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दोन महत्त्वाचे निर्णय जाहीर केलेले आहेत. याबाबत सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. महाराष्ट्रात पुन्हा सत्तेत परतल्यानंतर महायुती सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मिटिंगचा धडाका लावला आहे. तसेच काही दिवसांपूर्वीच त्यांनी मंत्रालयातील सर्व विभागाच्या पुढील शंभर दिवसांच्या कामकाजाचा रोडमॅप मागितला आहे. त्यामध्ये शालेय शिक्षण विभागाच्या बैठकीतही त्यांनी शिक्षण विभागानं गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी पावले उचलावीत याबाबत महत्त्वाचे निर्देश दिले होते. त्यानंतर राज्यातील सर्व शाळांमध्ये C B S E pattern सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आता याबाबत शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी एक महत्त्वाची अपडेट दिली आहे. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी शुक्रवारी दिनांक सतरा रोजी माध्यमांशी संवाद साधला. ते शालेय शिक्षण विभागाच्या कामकाजाचा आढावा घेण्यासाठी पुणे दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी सी बी एस ई पॅटर्नबाबत महत्त्वाची माहिती दिली. ते म्हणाले, केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाकडे पालकांचा सर्वाधिक ओढा आहे. म्हणूनच आता राज्यातील सरकारी आणि अनुदानित शाळांमध्ये C B S E pattern शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसपासून राबविण्यात येणार आहे. इयत्ता पहिलीला शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीसमध्ये तर C B S E pattern सुरू करण्यात येणार आहे. तर शैक्षणिक वर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये दोन टप्प्यात हा पॅटर्न राज्यात राबविला जाणार असल्याचं विधानही मंत्री भुसे यांनी शुक्रवारी केले. तर कमी पटसंख्येच्या शाळा बंद होणार नाहीत. राज्यातील कमी पटसंख्येच्या शाळा बंद होणार नाहीत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील विद्यार्थी संख्या वाढविण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करायला हवेत. कमी पटसंख्येच्या शाळा बंद करण्याऐवजी तेथील विद्यार्थी संख्या वाढविण्यासाठी प्रयत्न केले जातील. परंतु काही शाळांमध्ये पटसंख्या शून्य आहे, अशा ठिकाणी मात्र शाळांचा विचार करायला हवा, असंही मंत्री दादा भुसे यांनी सांगितलं.